और उनकी हुकूमत ने ये ऐलान किया कि अब वो ये मुआहिदा नहीं मानते। और मैं सखर में इसी सिंधु दरिया के साथ खड़े होके भारत को कहना चाहूंगा कि सिंधु हमारा है और सिंधु हमारा रहेगा। या इस दरिया से हमारा पानी बहेगा या उनका खून बहेगा। भारत भले तादाद में, पॉपुलेशन के हिसाब से उनका ज्यादा तादाद हो, लेकिन पाकिस्तान के अवाम बहादुर लोग हैं, गयूर लोग हैं, हम आपके डट के मुकाबला करेंगे।
उन्होंने कह दिया ना कि अगर हमारा पानी बंद करेंगे तो फिर जंग के लिए तैयार हो जाएं। ये जो गौरी, शाहीन, गजनवी, ये चौकों में सजाने के लिए नहीं हमने रखे हुए, ये हमने हिंदुस्तान के लिए रखे हैं बाबा। ये जो 130 एटॉमिक हमारे पास वेपन है, वो हमने सिर्फ मॉडल बनाने के लिए नहीं रखे हुए। और आपको पता ही नहीं कि हमने पाकिस्तान के किस किस हिस्से में रखे हुए हैं। ये दुनिया भी जानती है, आप भी जानते हैं, वरना आप तो इतने मक्कार बनिए हैं कि अभी तक पाकिस्तान के ऊपर कई दफा हमलावर हो चुके होते आप। आपने बड़ी दफा कोशिश की, लेकिन जब आपको पता चला कि हमारे शाहीन जो है फिजाओं में आ गए हैं तो आप भाग गए। तो इसलिए मैं दोबारा दोहराने लगा हूं, ये जो बैलिस्टिक मिसाइल है, ये जो क्रूज मिसाइल है, ये जो शाहीन है, गौरी है, ये मैं फिर दोहराने लगा हूं, ये हमारे चौकों में नहीं है, ये हमारे बिल्कुल आप इनका रुख आपकी तरफ है और किसी की तरफ नहीं है। तो इसलिए ये सोचना भी ना कि आप पाकिस्तान की हदूद को क्रॉस करोगे, अगर सोचोगे भी तो उसका खमियाजा आपको भुगतना पड़ेगा।
यातले पहिले महाशय आहेत बिलावल भुट्टो, पाकिस्तानचे माजी परराष्ट्र मंत्री, आणि दुसरे महाशय आहेत हनीफ अब्बासी, म्हणजे पाकिस्तानचे रेल्वे मंत्री. भारताने सिंधू जल करार रद्द करून पाकिस्तानच्या नाड्या आवळल्या. मात्र या कारवाईनंतर पाकिस्तानचे नेते अक्षरशः बावचळलेत, तोंडाला येईल तसं बरळत सुटलेत आणि यातल्या एकानं तर थेट अणुहल्ल्याची धमकी देऊन टाकली. मात्र भारतावर अणुहल्ला करणं पाकिस्तानला इतकं सोपं वाटतंय का? भारतावर अणुहल्ला करणं पाकिस्तानला खरंच झेपणार आहे का? आणि पाकिस्तानच्या अशा या पोकळ धमक्यांचा आजवरचा इतिहास काय सांगतो याबाबत आपण आजच्या एक्सप्लेनरमधून जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला भारत आणि पाकिस्तान हे अणुशस्त्रधारी देश कधी झाले ते जाणून घेऊया.
भारतानं 1974 साली पोखरण इथं पहिली अणुचाचणी केली. या अणुचाचणीला स्माइलिंग बुद्धा असं नाव देण्यात आलं होतं. या चाचणीला पाकिस्तानसह अमेरिकेकडून कडवा विरोध करण्यात आला होता. भारतानं अणुचाचणी करू नये म्हणून दोन्ही देशांची भारताच्या हालचालींवर अगदी करडी नजर होती. मात्र सर्व अडथळे पार करून भारतानं पोखरणमध्ये यशस्वी चाचणी केली आणि जगात अणुशक्ती असलेला सहावा देश झाला. तर त्यानंतर तब्बल 24 वर्षांनी पाकिस्तान अणु क्लबचा सदस्य झाला. 1998 मध्ये पाकिस्ताननं पहिली अणुचाचणी केली. या अणुचाचणीला जगाई 1 असं नाव देण्यात आलं होतं. या यशस्वी अणुचाचणीनंतर पाकिस्तान अणुशक्ती असलेला जगातला सातवा देश झाला होता. आणि अखेर इथूनच खरी सुरुवात झाली ती पाकिस्तानच्या अणुहल्ल्यांच्या धमक्यांची. भारतानं पाकिस्तानच्या 24 वर्षांआधीच अणुशक्ती मिळवली होती. मात्र या अणुशक्तीचा गैरवापर करण्याचा किंवा पाकिस्तानला धमकावण्याचा विचार भारतानं कधीच केला नव्हता. दुसरीकडे पाकिस्ताननं अणुशक्ती होण्याचा ध्यास हा मुळातच भारताला हानी पोहोचवण्यासाठी केला होता. अशा परिस्थितीतही भारतानं कायम संयमी भूमिका दाखवून नो फर्स्ट यूज पॉलिसी याचा अवलंब केला होता. म्हणजेच भारत कुणावरही पहिला अणुहल्ला करणार नाही, मात्र कुणी हल्ला केलाच तर भारत जशास तसं उत्तर देण्यासाठी मागेही हटणार नाही, अशी भारताची भूमिका राहिली. आणि आता पुन्हा वळूया पाकिस्तानच्या या धमकी प्रकरणाकडे. तर पाकिस्तानचे नेते कायमच अणुबॉम्बची धमकी का देतात? त्यांचा आपल्या लष्करी, सागरी आणि हवाई सामर्थ्यावर विश्वास नाहीये का? याचं स्पष्ट उत्तर आहे हो. कारण लष्करी सामर्थ्याच्या आपण किती पाण्यात आहोत हे पाकिस्तान चांगलं जाणतो. भारत विरुद्ध पाकिस्तान कुणाची ताकद अधिक आहे पाहूया. जगभरातील लष्करांच्या तुलनेत भारत जगातील चौथी सर्वात मोठी लष्करी ताकद आहे, तर पाकिस्तान या क्रमवारीत 12व्या क्रमांकावर येतो. सैनिकांची संख्या पाहता भारताकडे 14,55,000 सक्रिय सैनिक आहेत, तर भारताकडे राखीव सैनिकांची संख्या 11,55,000च्या जवळपास आहे. पाकिस्तानकडे तुलनेनं केवळ 6,54,000 सक्रिय सैनिक आहेत आणि राखीव सैनिकांची तुकडी 5,05,000च्या घरात आहे. तर भारताकडे 4201 टँक आहेत. यामध्ये T-90 Bhishma आणि अर्जुन सारखे अत्याधुनिक रणगाडे आहेत. तर पाकिस्तानकडे ही संख्या 2627 टँक इतकीच आहे. यात अल खालिद, T-80 UD आणि अल जर्रार यांचा समावेश आहे. भारताकडे एकूण 2229 लष्करी विमानं आहेत, तर पाकिस्तानकडे ही संख्या 1399 इतकी आहे. भारताकडे लढाऊ विमानांची संख्या 513 इतकी आहे, तर पाकिस्तानकडे हीच लढाऊ विमानं केवळ 328 इतकी आहे. भारताच्या हवाई दलाच्या ताफ्यात सुखोई, राफेल, मिराज यासारखे आधुनिक फायटर जेट्स आहेत, तर पाकिस्तानकडे JF-17 thunder, F-16 आणि मिराज यांचा समावेश आहे.
भारताची नौदल ताकद पाहूया. भारताचं नौदल पाकिस्तानपेक्षा खूप मोठं आणि प्रगत आहे. भारताकडे 2 विमानवाहू जहाजांसह एकूण 293 जहाज आहेत, तर पाकिस्तानकडे एकही विमानवाहू जहाज नाही. भारताकडे 18 पाणबुड्या आहेत. पाकिस्तानचा विचार केला तर त्यांच्याकडे फक्त 8 पाणबुड्या आहेत. तर अण्वस्त्र क्षमतेच्या बाबतीत म्हणायचं झालं तर आण्विक शस्त्रसाठ्यात भारत हा 6व्या क्रमांकाचा देश आहे. भारताकडे सध्या 172 अणुबॉम्ब आहेत. पाकिस्तानकडे आण्विक शस्त्रसाठ्यात 7व्या क्रमांक लागतो. 7व्या क्रमांकाचा देश आहे. पाकिस्तानकडे 170 अणुबॉम्ब आहेत. म्हणजेच पाकिस्तान भारतासमोर लढाईसाठी उतरलाच तर जास्त दिवस टिकू शकणार नाही. म्हणूनच पाकिस्तान पारंपरिक लढाई सोडून अणुबॉम्बच्या धमक्या देण्यावर अधिक जोर देत असतो. याबाबत तज्ज्ञांचं मत काय आहे तेही जाणून घेऊया.
पाकिस्तानपेक्षा कितीतरी पटीने अण्वस्त्र युद्धासाठी आपण पूर्णतः तयार आहोत, कारण आपल्याकडे अण्वस्त्रांशी संबंधित तिकडी म्हणजेच न्यूक्लिअर ट्रायड आहे. म्हणजेच हवेच्या माध्यमातून, जमिनीवरून, त्याचबरोबर सबमरीन म्हणजे पाणबुड्यांच्या मार्फत सुद्धा आपल्याला या अण्वस्त्रांचा पाकिस्तान विरुद्ध आणि चीन विरुद्ध मारा करता येऊ शकतो. याच्या विपरीत जर आपण पाकिस्तानला पाहिलं तर पाकिस्तानकडे फक्त जमिनीवरून मारा करणारेच न्यूक्लिअर वेपन्स उपलब्ध आहेत. म्हणजेच न्यूक्लिअर ट्रायड आपल्याकडे असल्यामुळे, त्याचबरोबर सर्व्हिलन्स मेकॅनिझम एकदम तगडी असल्यामुळे आणि सोबतीला S-100, S-400 सारखी एअर मिसाईल डिफेन्स सिस्टम असल्यामुळे न्यूक्लिअर वॉरचा खतरा जरी त्या ठिकाणी असला तरी आपली पूर्ण तयारी आहे आणि पाकिस्तानचा बंदोबस्त कसा करायचा यासाठी आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कंटिन्जन्सी प्लॅन सुद्धा तयार आहेत.
पाकचं लष्करी, सागरी आणि हवाई सामर्थ्य भारताच्या बरोबरीचं नसलं तरीही अणुबॉम्बच्या बाबतीत पाकिस्तान अगदीच मागे नाही. भारतीय अण्वस्त्र अधिक घातक आहेत. भारताकडे पृथ्वी आणि अग्नी अशी क्षेपणास्त्रांची मालिका आहे. यात पृथ्वी 1 क्षेपणास्त्राची रेंज आहे 150 किलोमीटर, पृथ्वी 2 क्षेपणास्त्राची रेंज 250 ते 350 किलोमीटर आहे, तर पृथ्वी 3ची रेंज 350 किलोमीटरपेक्षा अधिक आहे. यानंतर अग्नी 1 क्षेपणास्त्राचे नंबर येतो. हे क्षेपणास्त्र 700 किलोमीटर अंतरावर मारा करू शकतं. अग्नी 2ची रेंज 2000 किलोमीटरहून अधिक आहे. अग्नी 3ची रेंज 2500 ते 3000 किलोमीटरपर्यंत आहे. अग्नी 4 क्षेपणास्त्राची क्षमता ही 4000 किलोमीटरपर्यंत मारा करण्याची आहे. अग्नी 5 हे आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. तिची रेंज 5000 किलोमीटरपेक्षा अधिक आहे. तर अग्नी 6 हे क्षेपणास्त्र विकसित केलं जात आहे. या क्षेपणास्त्रामुळे 10 ते 12,000 किलोमीटरपर्यंतचा मारा करता येऊ शकतो.
दरम्यान पाकिस्ताननं आता अशी क्षेपणास्त्र विकसित केली आहेत ज्यामुळे भारतातील बहुतेक शहरांवर निशाणा साधता येऊ शकतो. पाकिस्तानची अण्वस्त्र शक्ती म्हणजे पाकिस्तानकडे असलेल्या घौरी 1 क्षेपणास्त्राची रेंज ही सुमारे 1100 किलोमीटरपर्यंत आहे. घौरी 2 क्षेपणास्त्राची रेंज ही 1800 ते 2000 किलोमीटरपर्यंत आहे. याशिवाय शाहीन 1 क्षेपणास्त्र 750 किलोमीटर अंतरावर मारा करू शकतं. शाहीन 2 क्षेपणास्त्राची रेंज ही 1500 ते 2000 किलोमीटर दरम्यान आहे. शाहीन 3 क्षेपणास्त्राची रेंज ही 2750 किलोमीटरपर्यंत आहे. मात्र पाकिस्तानची क्षेपणास्त्र क्षमता अजूनही मर्यादित असल्याचंच मानलं जात आहे. या दोन्ही देशांमधील अण्वस्त्र शक्तीमधली सर्वात मोठी तफावत म्हणजे भारत जमीन, आकाश आणि पाणी अशा तीनही आघाड्यांवरून पाकिस्तानवर मिसाईल हल्ले करू शकतो. मात्र पाकिस्तानकडे फक्त जमिनीवरून मिसाईल हल्ले करण्याची क्षमता आहे. भारताची अण्वस्त्र शक्ती पाकिस्तानपेक्षा अधिक घातक असली तरीही पाकिस्तानच्या बाबतीत आपणही अगदीच बेसावध असणं योग्य नाही. पाकचे सनकी नेते कधी काय निर्णय घेतील याचा काही नेम नाही. मात्र अशा धमक्या देण्यामागे पाकिस्तानचा आणखी एक छुपा हेतू असतो, तो म्हणजे संपूर्ण जगाचं लक्ष आपल्याकडे वेधणं. पाकिस्ताननं अणुबॉम्ब हल्ल्याची धमकी दिल्यानंतर सर्व युरोपीय देश पाकिस्तानकडे लक्ष देतात, पाकिस्तानची समजूत काढतात आणि भारताला नरमाईची भूमिका घ्यायला सांगतात. म्हणजेच एकदा युरोपीय राष्ट्र या भांडणात उतरले की आपण सेफ आहोत असा पाकिस्तानचा समज आहे. एकूणच पाकिस्तान वाघाची कातळी पांघरून कोल्हेकोई करण्याची सवय लावून घेतलेली आहे आणि पाकिस्तानी नेत्यांच्या धमक्या हा त्यातलाच एक प्रकार आहे.